खरं तर मुलं स्वार्थी असतात की आई वडील मुलांवरती आंधळा विश्वास ठेवण्याची चूक करतात, याचा खटला आजच्या कथेमध्ये आहे. आणि तुमच्याही सोबत अशाच गोष्टी घडत असेल तर कशी काळजी घेतली पाहिजे ह्या कथेमधून तुम्हाला नक्की प्रेरणा मिळेल. बाळांनो, आज मी ह्या कारणाने तुम्हाला फोन केला आहे की तुमच्या आईला खूप मोठा आजार झाला आहे आणि त्या आजारासाठी लाखोमध्ये पैसे लागत आहे. बाळांनो, मी तुमच्याकडे भीक मागत नाही किंवा मदतही मागत नाही, परंतु मी माझ्या रिटायरमेंटचे पैसे तुम्हाला दिले आहेत, त्यामुळे आता काहीही करून ते पैसे मला परत करा, म्हणजे मी माझ्या बायकोचं आजारपण बरं करू शकतो. परंतु मुलांनी जेव्हा मदत करण्यासाठी वडिलांना साफ नकार दिला तेव्हा वडिलांनी अशी गोष्ट केली की शेवटी मुलांना वडिलांचे पाय पकडावे लागले. परंतु वडिलांची माफी मागून देखील मुलांवरती भीक मागण्याची आणि उपासमारीची वेळ आली होती. परंतु निर्भीड वडिलांनी त्यांची कसलीही प्रकारची मदत केली नाही आणि आईने देखील मदत करण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला होता. आज ती वेळ कशामुळे आली आहे ते आपण कथेमध्ये पाहूया. सरकारी विद्युत खात्यात काम करत असलेले शंकरराव यांची वयाच्या 60व्या वर्षी रिटायरमेंट झाली. आनंदाने आपल्याच गावामध्ये राहून जवळच्या विद्युत खात्यात काम करत असलेले शंकरराव यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या बायकोसोबत आनंदाने राहून घालवलं होतं. नोकरी करता करता सोबतच गावाजवळ असलेली शेती आणि शेतीतून मिळणारं उत्पन्न ह्या सगळ्यासोबतच दोन मुलं आणि एक बायको मिळून सुखाने आनंदाने राहत होते. उषाताई अंगणवाडीत जास्त जात होत्या. उषाताईंचं स्वप्न होतं की मुलांना शिकवायचं आणि खूप मोठं बनवायचं, इतकं मोठं की प्रत्येक लोकांनी, प्रत्येक माणसांनी म्हटलं पाहिजे की उषाताई, तुमची मुलं किती मोठ्या पदावरती काम करत आहेत. आणि मी अभिमानाने सांगितलं पाहिजे, हो, त्यांच्या हुशारीच्या जोरावर आज ते इथपर्यंत पोहोचले आहेत. हॉस्पिटलच्या बेडवर पडलेल्या उषाताईंना ह्या सगळ्या गोष्टी आणि निस्वार्थ प्रेम करणारे त्यांची दोन मुलं आणि नवरा ह्या सगळ्यांची आठवण येत होती. परंतु हे सगळं काही स्वप्नासारखं उधळून गेलं होतं आणि त्यांना कळतच नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी होत्या होत्याच्या नव्हत्या कसं काय झाल्या? काय करावं आता? कारण हॉस्पिटलच्या बेडवर पडलेल्या उषाताईंना ब्रेन ट्यूमरसारख्या मोठ्या आजाराची लागण झाली होती की ज्याचा खर्च कितीतरी लाखांमध्ये करून सुद्धा पेशंट वाचेलच याची खात्री देता येत नाही. ह्या गोष्टीच उषाताईंच्या पतीला म्हणजे शंकररावांना खूप मनस्ताप झाला होता आणि ते खचून गेले होते. काय करायचं काय नाही, समोरील मार्ग सर्व बंद झाले होते. कारण की खरी मजा म्हातारपणामध्ये आपल्याला आपल्या मुलांची गरज भासते जेव्हा, तेव्हाच शंकरराव यांच्या दोन्ही मुलांनी हात वर करून गरज पूर्ण करू शकत नाही आणि आम्हाला तुमची काहीही मदत करायची इच्छा नाही असं स्पष्टपणे सांगितलं होतं. तेव्हा शंकररावांच्या डोळ्यांसमोर फक्त उषाताईचा हसरा चेहरा आणि दुसऱ्या बाजूला ओसाड पडलेली मदतीची वाट ह्या दोनच गोष्टी दिसत होत्या. काय करावं काही नाही ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना शंकररावांना त्यांच्या एका मित्राने सल्ला दिला आणि त्या सल्ल्याचा फायदा घेऊन शंकररावांनी अशी एक गोष्ट केली की त्या गोष्टीचा आणि त्या निर्णयाचा उषाताईंना तर फायदा झालाच आणि शंकररावांना देखील झाला. त्यामुळे आज उषाताई पूर्णपणे बऱ्या होऊन शंकररावांसोबत म्हातारपणामध्ये आनंदाने सुखी संसार करत आहेत. शंकरराव आपली पत्नी उषाताईंची वाट पाहत अंगणात बसले होते. त्यांची पत्नी गावातील अंगणवाडीत काम करत होती. पती पत्नी दोघेही गावात एकटेच राहत होते. त्यांना दोन मुले असून दोन्ही मुले शहरात एकत्र राहत होती. दोन्ही मुलांची लग्न झालेली असून सूनही त्यांच्यासोबत राहत होती. दोन्ही मुलगे त्यांच्या कुटुंबासह शहरात सेट झाले होते. शंकरराव आपल्या पत्नीसोबत गावात आनंदाने जीवन जगत होते. शंकररावांनी पेन्शन मिळत असे, ज्यातून ते त्यांचा सर्व खर्च भागवत असे. उषाताईंना सुद्धा अंगणवाडीतून काही पैसे मिळत. शंकररावांना गावात जमीन होती, जी त्यांनी दुसऱ्यांना चालवायला दिली होती. त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या सुनेसोबत अधूनमधून गावी येत असत. जेव्हा कधी त्यांची मुलं सुना नातवंडांसह गावात यायचे तेव्हा उषाताई आणि शंकरराव यांना खूप आनंद वाटत असे. पण आता त्यांनाही गावात येऊन बरीच वर्ष झाली होती. गेल्या काही दिवसांपासून उषाताईंची तब्येत बिघडली होती. त्यामुळे आता त्यांनी अंगणवाडीत जाणे येणे बंदही केले होते. शंकररावांनी उषाताईंना डॉक्टरांना दाखवले, जिथे डॉक्टरांनी त्यांना विविध औषधं दिली आणि घरी पाठवले. काही दिवस असेच निघून गेले, पण उषाताई मात्र तब्येतीत सुधारणा झाल्यासारखी वाटत नव्हती. आता औषधांनी सुद्धा त्यांचं काम करणं बंद केलं होतं. शंकररावांनी उषाताईंना परत एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं.
Shankarrao आपल्या पत्नीला म्हणाले, बघ उषा, तू नक्कीच बरी होशील. तुझ्या विना हे घर खूप खायला उठतं. असं म्हणत ते उषाताईंच्या डोक्यावर हात फिरवू लागले. काही दिवसांनी रिपोर्ट येईल, आता तू नक्कीच नॉर्मल असशील. तेव्हा उषाताई शंकररावांचा हात पकडत म्हणाल्या, जर मला काही झालं तर तुम्ही चिंता करू नका. तुम्ही तुमच्या मुला आणि सुनांजवळ शहरात निघून जा. ते तुमची खूप सेवा करतील. अगं उषा, हे तू काय बोलत आहेस? तुझी कमतरता कोणीच भरून काढू शकत नाही. म्हातारपण हे आयुष्यातील सर्वात मोठं संकट आहे. त्यावेळी आपले मुले सुद्धा आपला विश्वासघात करतात. तू माझी जीवनसाथी आहेस आणि वृद्धापकाळात जीवनसाथीदारांना एकमेकांच्या सहवासाची सर्वाधिक गरज जास्त असते. दिवसाच्या शेवटी प्रत्येकजण तुम्हाला सोडून जातो, तर तुमचा जीवनसाथी खरा असेल तर तो तुमच्यासोबत आयुष्यभर राहतो. आजच्या नंतर असं बोलू नकोस, तुला काहीही होणार नाही, असं शंकरराव आपल्या पत्नीला म्हणाले. शंकरराव अतिशय बुद्धिमान आणि समजूतदार व्यक्ती होते. त्यांना त्यांच्या मुलं आणि सुनांवर ओझं व्हायचं नव्हतं. त्यांना गावातच राहणं खूप आवडायचं. गाव आणि गावातील लोक यांच्यातील आपुलकीपणामुळे त्यांना गाव सोडून लांब जाण्याची इच्छा होत नव्हती. त्यामुळे ते गावातच राहून आपले जीवन जगत होते. शंकररावांनी त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करून गावी येण्यास सांगितलं. मुलांनो, तुमच्या आईची तब्येत खूप बिघडत चालली आहे आणि तसंही तुम्हाला गावी येऊन अनेक वर्ष झाली आहेत. एकदा आपल्या आईला भेटून जा. आधी तर दोन्ही मुलांनी स्वतःच्या कामांचा बहाणा देऊ लागले, पण जसं तसं करून दोघेही आपल्या पत्नी आणि मुलांसोबत गावी आले. मुलांनो, मी म्हणत आहे की तुम्ही काही दिवस इथेच राहा, त्यामुळे तुमच्या आईला बरं वाटेल, असं शंकरराव त्यांच्या दोन्ही मुलांना म्हणू लागले. अहो बाबा, आम्ही इथे थांबलो असतो, पण आमच्या नोकरीचा प्रश्न आहे. अशा प्रकारे आम्ही आमचं काम सोडू शकत नाही. दुसरा मुलगा म्हणाला, बाबा, तुम्हाला तर माहीतच आहे ना की मीटिंगमुळे प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला बाहेर जावं लागतं. त्यामुळे अशा प्रकारे मीटिंग सोडून तुम्ही इथे गावामध्ये राहू शकत नाही. त्यावर शंकरराव म्हणाले, ठीक आहे, काहीच हरकत नाही. तुमच्या नोकरीचा प्रश्न आहे, तुम्ही दोघं जा, पण दोन्ही आणि दोन्ही सुनांना एका महिन्यासाठी इथेच सोडून जा. आता तसंही मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणारच आहेत. इथे गावात राहतील तर तुझ्या आईची काळजी घेतील. अहो बाबा, त्यांना गावात राहण्याची सवय नाही.
इथे नीट वीज नाही, मुलं अस्वस्थ होतील. दोन्ही मुलं एका सुरात बोलली. मोठी सूनही मागून म्हणाली, अहो बाबा, आता आम्ही 2-3 दिवस राहिलो आहोत. आता शहरातील घर सोडून आम्हाला इथे राहता येणार नाही आणि इथे एसीशिवाय मुलांना उन्हात त्रास होईल. दोन्ही मुले आणि सुनेने आजारी आईकडे न राहण्याचे कारण पुढे केले. यावर शंकरराव काहीच बोलले नाहीत. दुसऱ्या दिवशी त्यांची दोन्ही मुले आपल्या बायकांना आणि मुलांना घेऊन शहरात पोहोचले. 2 दिवसानंतर उषाताईंचा रिपोर्ट आला. रिपोर्टमध्ये असं कळालं होतं की उषाताईंच्या डोक्यात ट्यूमरची गाठ झाली आहे. जेव्हा ही गोष्ट डॉक्टरांनी शंकररावांना सांगितली तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर एकदम अंधारी पसरली. बायकोचा हा भयानक आजार ऐकून त्यांना जणू सदमा लागला होता. डॉक्टरांनी लवकरात लवकर ऑपरेशन करण्यास सांगितले. ऑपरेशनसाठी लागणारा खर्च डॉक्टरांनी अनेक लाखांमध्ये सांगितला. इतकी मोठी रक्कम तर शंकररावांजवळ नव्हती. तेव्हा सेवानिवृत्तीची काहीच रक्कम मिळाली होती, पण ती रक्कमसुद्धा त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना अर्धी अर्धी वाटून टाकली. त्यांच्याजवळ एकच पेन्शन शिल्लक होती, ज्याच्यामध्ये दोघेही त्यांचा महिनाभराचा खर्च, घर खर्च भागवत आहेत. आता ऑपरेशनसाठी त्यांच्याकडे इतके पैसेही नव्हते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलाला फोन लावला. बाळा, तुझ्या आईचा रिपोर्ट आला आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की तिला डोक्यात ट्यूमर आहे. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ऑपरेशन करण्यास सांगितले आहे. आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी तिचं ऑपरेशन करू शकू. सेवानिवृत्ती झाल्यानंतर माझ्याकडे जी काही रक्कम होती ती मीही तुम्हा दोघांमध्ये वाटून टाकली आणि आता पेन्शनही इतकी नाही की ज्याच्यातून मी ऑपरेशनचा खर्च करू शकू. त्यामुळे आता बचतीच्या नावावर माझ्याकडे पैसेही नाहीत. त्यामुळे तुम्ही दोघे भावंड मिळून काहीतरी व्यवस्था करा. अहो बाबा, माझ्याकडे इतके पैसे नाहीत. मी माझ्या दोन्ही मुलांना नुकतेच एका महागड्या शाळेत प्रवेश मिळवून दिला आहे. शाळेची फीही खूप महाग आहे आणि शहरात राहून खर्चही खूप होतो, म्हणून माझ्याकडे इतके पैसे नाहीत. मुलाचं असं उत्तर ऐकून शंकररावांनी त्याचा फोन कट केला आणि मग त्यांनी आपल्या धाकट्या मुलाला फोन लावला. बाळा, एका आठवड्यानंतर तुझ्या आईचे ऑपरेशन करायचे आहे. अहवालानुसार तुझ्या आईच्या डोक्यात ट्यूमरची गाठ आढळली आहे. डॉक्टरांनी लवकरात लवकर ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला आहे. मुलगा काही बोलेल तितक्यात सुनेने नवऱ्याचा फोन स्वतःच्या हातात खेचून घेतला आणि म्हणाली, बाबा, हे बघा, इतक्या पैशांची व्यवस्था आम्ही करू शकत नाही, कारण आमचेही खूप खर्च आहेत. आम्ही आत्ताच आमचा नवीन संसार थाटला आहे, त्यामुळे असलेले सर्व पैसे त्यातच खर्च झाले. मग आता तुम्हीच सांगा की आम्ही तुम्हाला पैसे कुठून देऊ?
आणि तसंही आई आता इतक्या म्हाताऱ्या झाल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या आजारपणासाठी इतके पैसे व्यर्थ घालवण्यात काय अर्थ आहे? जे काही आयुष्य त्यांचे शिल्लक राहिलं आहे त्यांना असंच जगू द्या. अगं सुनबाई, हे तू काय बोलत आहेस? तुम्हा लोकांना तुमच्या सासूची जर गरज नसली तर मला माझ्या म्हाताऱ्या बायकोची खूप गरज आहे. मोबाईल स्पीकरवरच ठेवला होता. त्यावर त्यांचा मुलगा म्हणाला, अहो बाबा, माझी बायको अगदी योग्य बोलत आहे आणि तसेही इतक्या वयात आई आता जगून काय करणार? ट्यूमरसारख्या आजारात पैसे घालवणे म्हणजे व्यर्थ आहे. मुलाच्या आणि सुनेच्या अशा गोष्टी ऐकून शंकरराव चकित झाले. त्यांच्या हातातून फोन आपोआपच निसटला आणि ते तिथेच हॉस्पिटलच्या खुर्चीवरती बसले. शंकररावांना आपल्या मुलांना सेवानिवृत्तीची रक्कम देऊन खूप पश्चाताप होत होता. आता वाईट प्रसंगी त्यांच्याजवळ एकही रुपयासुद्धा नव्हता की ते त्यांच्या पत्नीचा उपचार करू शकतील. शंकरराव मनातल्या मनात म्हणाले, उषा, तुझ्या सांगण्यावरूनच मी दोन्ही मुलांना माझी बचतीची रक्कम वाटून टाकली आणि आता तुझ्यावरच ऑपरेशनची वेळ आली तर दोन्ही मुलांनी त्यांचे हात झटकून दिले. अशा मुलांचा काय उपयोग जे म्हाताऱ्या आईवडिलांना आधार देऊ शकत नाही. शंकरराव तिथून उठले आणि हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेल्या स्वतःच्या बायकोच्या चेहऱ्याकडे निरखून पाहू लागले. पत्नीच्या चेहऱ्याला पाहतच त्यांच्या डोळ्यांतून झरझर अश्रुधारा वाहू लागल्या. उषा, मी तुला म्हणालो होतो, अगं जीवनातील सर्वात मोठं संकट म्हणजे म्हातारपण. पण तू काळजी करू नकोस, मी तुझा जीवनसाथी आहे. शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझी नक्की साथ देईन. मी तुझं ऑपरेशन नक्की करेन. जरी तुझ्या मुलांना तुझी गरज नसली तरी मला तुझी गरज आहे. त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांना खोटं सांगितलं होतं की आम्ही नोकरी करतो. त्यांच्या दोन्ही मुलांनी काही महिन्यापूर्वी एक कारखाना खरेदी केला होता, ज्याचं भाडं लाखांमध्ये येत होतं. जर त्यांची इच्छा असती तर ते आईच्या इलाजासाठी पैसे देऊ शकत होते, पण त्यांनी त्यांचा इथे स्वार्थपणा दाखवला. ऑपरेशनचा दिवस जवळ येत होता. शंकररावांनी त्यांची जमीन विकण्याचा निर्णय घेतला, कारण त्यांच्याजवळ तो एकच आधार होता ज्याच्यामुळे ते त्यांच्या पत्नीला वाचवू शकत होते. एक क्षण वाया न घालवता ते त्यांच्या गावी गेले आणि त्यांची जमीन चांगल्या किमतीमध्ये विकून टाकली. त्या पैशांमधून त्यांनी लवकरात लवकर उषा ताईंचं ऑपरेशन केलं.
ऑपरेशनसुद्धा अगदी व्यवस्थित झालं. ऑपरेशन झाल्यानंतर जे काही पैसे उरले होते ते त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले. त्यांच्या दोन्ही मुलांपैकी एकही मुलगा त्यांना भेटण्यासाठी आला नाही. तसेच आईच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठीही त्या दोघांपैकी एकानेही त्यांना फोन केला नाही. हळूहळू काही महिने निघून गेले. उषाताईंच्या तब्येतीत चांगली सुधारणा झाली होती. तिथे दोन्ही मुलांनी जो खाना खरेदी केला होता तिथे दिवसेंदिवस त्यांना तोटा होऊ लागला. त्यांना इतका तोटा झाला की एक दिवस दोघेही भावंड कर्जात डुबून गेले. सर्व काही त्यांच्या हातातून विकलं गेलं. आता त्यांना दोन वेळचं जेवणसुद्धा खूप महाग झालं होतं. स्वतःच्या फ्लॅटवर राहणारी दोन्ही मुलं एकाच भाड्याच्या खोलीत राहू लागले. पण शहरात नोकरी न करता भाडं देणंसुद्धा अशक्य होतं. आता दोघांची परिस्थिती इतकी खराब झाली होती की एक एक रुपयासाठी ते महाग झाले होते. आता त्यांना त्यांच्या वृद्ध आईवडिलांची उणीव भासू लागली आणि दोन्ही भावांनी गावी जाण्याचा निर्णय घेतला. त्याचवेळी दोन्ही मुले आपल्या बायको मुलांसह गावी पोहोचले. मुलगी आणि सुनांनी उषाताईंच्या पुढे जाऊन बसले. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करू लागले. उषाताई त्यांच्याशी जास्त काहीच बोलल्या नाही. मोठा मुलगा शंकररावांना म्हणाला, बाबा, आता आम्ही इथेच तुमच्यासोबत गावी राहणार आहोत. शहरात आमच्यावर खूप कर्ज झालं आहे. आम्हा दोघांचेही काम ठप्प झाले आहे. त्यामुळे आम्हाला भाडं देण्यासाठीही पैसे नाही. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आहे की आता आम्ही गावातच राहणार. मला न विचारता तुम्ही हा निर्णय घेण्याचा विचार कसा काय केलात की मी तुम्हा दोघांना ह्या घरात आसरा देईन, असं शंकरराव त्यांच्या दोन्ही मुलांना रागाने पाहत म्हणाले. तेव्हा त्यांची दोन्ही मुलं एकमेकांकडे पाहू लागली. का बाबा, हे घर आमचंही आहे. आम्ही या घरात का राहू शकत नाही? बाळा, आमच्या घरात तुम्ही राहू शकत नाही, कारण आमच्या घरात विजेची कसलीच व्यवस्था नाही. तसंच इथे एसीची काही व्यवस्था नाही. तुम्हा दोघांच्या बायकांना गावात राहण्याची सवय नाही, त्यामुळे ते गावी राहणार नाहीत. म्हणून तुम्ही दोघेही कुठेतरी बाहेर राहण्याची व्यवस्था करा. माझं घर तुम्हा दोघांना राहण्यासाठी कसलीही जागा नाही. त्यावर त्यांची मुलं म्हणाली, ठीक आहे बाबा, तुम्ही आमच्या नावाच्या जमिनींची वाटणी करा. आम्ही दोघे भावंड आमच्या हिस्स्याची जमीन विकून नवीन घर घेऊ. काय हिस्सा, कसला हिस्सा? मला तर आठवतच नाही की मी तुम्हाला कसला हिस्सा देणार आहे. त्यावर त्यांचा लहान मुलगा म्हणाला, बाबा, जे तुमचं आहे ते आमचंच आहे ना? अरे स्वार्थी मुला, जेव्हा तुमच्या पैशांवर माझा कसलाच हक्क नाही तर माझ्या प्रॉपर्टीवर तुमचा काय हक्क आहे?
जेव्हा तुमचे पैसे माझे होऊ शकत नाही तर माझी प्रॉपर्टी तुमची कशी काय होऊ शकते? ही माझी जमीन माझी आहे आणि मी तिला विकून टाकली, तेही अगदी चांगल्या किमतीत. त्यातील एक रुपयासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. हे ऐकून दोन्ही मुलांचे आणि सुनांचे होश उडाले. बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्ही सर्व जमीन विकून टाकली? हो, विकून टाकली. ही जमीन माझीच होती, ती मी विकून टाकली. त्यात तुमच्या दोघांचा कसलाही वाटा नाही, असं शंकरराव अगदी मोठ्या आवाजात म्हणाले. बाबा, आता मी इतक्या मोठ्या संकटात आहे, आमच्याकडे राहण्यासाठी कसलीच जागा नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही आमची साथ सोडत आहात. आम्हाला थोडे पैसे द्या, असं त्यांचा मोठा मुलगा म्हणाला. का बाळा, तुला आठवतंय का ज्या दिवशी तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी मी तुम्हा दोघांना पैसे मागितले होते त्यावेळेस तुम्ही दोघांनी मला स्पष्टपणे नकार दिला. जर तुम्ही दोघांनी त्यावेळेस पैसे दिले असते तर मला आज ही जमीन विकावी लागली नसती. अरे, तुम्ही दोघांनी पैसे असताना सुद्धा स्वतःच्या आईच्या उपचारासाठी स्वतःचे हात वर केले. जेव्हा तुम्हीच संकटाच्या वेळी माझी साथ सोडून दिली तर मी तुमची साथ कशी काय देऊ शकतो? मुलांनो, आता तुमचं इथे काहीच शिल्लक राहिलेलं नाही. तुम्ही आता इथून जाऊ शकता. तुम्ही जाऊन कुठेही राहा, त्याचं मला काहीही देणं घेणं नाही. पण मी माझ्या या घरात तुम्हाला आधार देणार नाही, असं शंकररावांनी त्यांच्या दोन्ही मुलांना स्पष्टपणे सांगून दिलं. त्यावर त्यांचा लहान मुलगा म्हणाला, बाबा, म्हातारपणात मुलं आणि सुना कामी येतात. त्यावर शंकरराव म्हणाले, बाळा, आत्तापर्यंत तुम्ही दोघं माझ्या मदतीला कधीच आला नाहीत तर पुढे काय उपयोगी पडाल? आता आम्ही दोघं पती पत्नी एकमेकांचा आधार आहोत. जोपर्यंत आमचं आयुष्य आहे ते आम्ही अगदी आनंदाने आणि मनमोकळेपणाने जगू. आम्हाला ना तुमची गरज आहे ना आम्हाला तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत. त्यावर त्यांची मुलं उषाताईंना म्हणाली, आई, तुला सुद्धा तुझ्या मुलांना असं दुःखी असलेलं पाहायचं आहे का? आई, तूच समजाव ना बाबांना, आपल्या मुलांसोबत कोणी असं वागतं का? अरे मुलांनो, आजपर्यंत मी तुमच्या वडिलांना समजावतच आली आहे. माझं तुमच्यावर इतकं प्रेम होतं की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी मी माझ्या पतीशी भांडत असे. फक्त तुमच्या विनंतीमुळे मी निवृत्तीचे पैसे तुमच्या दोघांमध्ये वाटून टाकायला लावले. ते माझे तुमच्याबद्दलचे प्रेमच होते. पण मुलांनो, तुम्ही आमचं प्रेम कधी समजू शकला नाहीत. आज तुम्ही दोघंही अडचणीत आहात तेव्हा तुम्हाला तुमच्या म्हाताऱ्या आईवडिलांची आठवण आली. जेव्हा मी 6 महिने अंथरुणावर पडून होती तेव्हा तुम्ही दोघे कुठे होता? अरे, त्यावेळेस तुम्ही दोघांनी मला पैसे देण्यास नकार दिला. तुम्ही दोघांनी फोन करून विचारलं सुद्धा नाही की तुमची आई मेली आहे की जिवंत.
नाही ना मुलांनो, जेव्हा तुम्ही सर्व काही संपवलं आहे तर मी माझं प्रेम, माझं मातृत्व का दाखवू? आता तुमच्या बाबांना जे योग्य वाटेल ते आम्ही करू, असे म्हणत उषाताई शंकररावांजवळ जाऊन उभ्या राहिल्या. शंकररावांनी आपल्या मुलांना घरात कोणताही आधार दिला नाही, तसेच त्यांनी त्यांना पैसेही दिले नाहीत. दोघेही उदास चेहऱ्याने तिथून निघून गेले आणि गावच्या जवळ असणाऱ्या एका कारखान्यावर मजदुरीचं काबाड कष्टाचं काम करू लागले. आतापर्यंत ज्या सुना गावी राहण्यासाठी नकार द्यायच्या, एसीशिवाय त्यांना झोप लागत नव्हती, आता त्याच सुना आपल्या नवऱ्यासोबत मजबुरीचं काम करू लागल्या. तर मित्रांनो, जर मुलांनी आणि सुनांनी आपल्या आईवडिलांच्या वाईट वेळेस थोडी मदत केली असती किंवा स्वतःची जबाबदारी निभावली असती तर कदाचित आज त्यांना हा दिवस पाहावा लागला नसता. आई वडील आपल्या मुलांसाठी काय करत नाहीत, स्वतःचे संपूर्ण आयुष्य त्यांच्यावर ओवाळून टाकतात. ते नेहमी आपल्या मुलांना आनंदात पाहू इच्छितात आणि तसंच ते त्यांच्यासोबत वाईट होताना कधीच पाहू शकत नाही. पण जेव्हा तीच मुलं मोठी झाल्यानंतर आई वडिलांच्या म्हाताऱ्या स्वतःचा अहंकार दाखवू लागतात तेव्हा आईवडीलसुद्धा काही कठोर निर्णय घेण्यास मजबूर होतात. तर शंकररावांनी स्वतःच्या मुलासोबत आणि सुनेसोबत जे काही केलं ते योग्य केलं का, याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.